नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बघा, पोळा जवळ येत आहे, त्यामुळे आपण बैलांचे शिंग बनवून घेणार आहोत. हे बघा, हे बैलांचे शिंग एकदम लांब लांब झाले, तसे त्यामुळे त्याच्या डोक्याला ओझे होत आहे, त्यामुळे आपण यांची शिंग बनवून घेणार आहे. आता आमच्याकडे कारागीर आलेला आहे बैलाचे शिंग बनवून देण्यासाठी, त्यामुळे आता त्याच्याकडे घेऊन जात आहे आम्ही. हे बघा, आमचे दोन बैल कसे एकमेकांमध्ये जीव आहे त्यांचा. हा जो बैल आहे आमचा डाव्या हाताकडून चालणारा, याचं नाव गुड्डे आहे आणि उजव्या हाताकडून जो आहे त्याचं नाव सर्जा आहे.
गुड नाही काय त्याचं?
मग
चालू राहिला का पण तो?
ते पाय ना कसं चालू राहिला तो.
हा.
हां.
मग मी पण तसंच चालणार आहे.
तू धरशील का त्याला पोळ्याला?
हा.
कसं धरशील? जाम धरशील ना दोन्ही हाताना?
हा.
बरं.
सगळ्या बैल धरली.
मित्रांनो, आपण आता या बैलाला इथं बांधून ठेवलं आहे आणि हे बाळू मामा आता शिंग तासण्याची तयारी करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं की नाही हे मला कमेंटद्वारे कळवा. हे पहा, आता ते शिंग सुरुवातीला कातून घेतील. मित्रांनो, शिंग कापताना बिलकुल घाबरण्याचं काही कारण नाही आहे, कारण की शिंग हा पूर्णतः निर्जीव भाग असतो. हे पहा, आमचा श्रेयस कसा शांत उभा राहिला. आता त्याला भीती वाटते कान कापायची, म्हणून लांब उभा राहिला तो. हे बघा, आता शिंग कापून झालेलं आहे. शिंगाचा तुकडा बाजूला फेकला मामांनी. हे पहा, शिंग चेक करून घेत आहे आमचे वडील. ते पहा, वाजून बघितलं. गाभोटी एकदम दूर असल्यामुळं काही तसं टेन्शन घेण्याचं काम नाही. आता याला व्यवस्थित काटून घेतलं की शिंगांनासुद्धा हलकं होतं, डोक्याला ओझं होत नाही बैलांच्या, तसेच एकदम दिसण्याला पण आकर्षक दिसतात.
मित्रांनो, शेवटी शिंग कशी छान दिसतात यासाठी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. हे बघा शिंग कापलेला तुकडा. हे पहा शिंग आता एकदम छान असं त्याला धार काढत आहे व्यवस्थित. हे आमचे बाबा बासरी वाजवत आहे इकडं, आमचे आजोबा. हे पहा आता त्याचं दुसरं शिंग बनवण्याची तयारी चालू आहे. हे पहा शेवटी आता रंधा मारत आहे त्यावर, एकदम त्याला सॉफ्ट बनवत आहे. हे बघा किती हलकी झाली आता शिंग आणि त्याची लांबीसुद्धा कमी झाल्यामुळं बैलाच्या डोक्याला ओझं होत नाही. हा आमचा आता सर्जा, आता सर्जाचे शिंग बनवण्याचं काम चालू आहे. हे बघा सर्जा थोडासा डेंजरस खिलाडी आहे. हे बघा कसा बरोबर. मित्रांनो, तुम्हाला ही शिंग बनवण्याची कला कशी वाटली, तसंच तुमच्याकडे पण अशी शिंग तासण्याची पद्धत आहे का हे मला कमेंट करून सांगा. तसेच आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे मला कमेंटद्वारे कळवा. हे पहा कसे हलके शिंग दिसत आहे. आता यावर हिंगूळ लावून एकदम भारी रंग याला मी देणार आहे पोळ्यानिमित्ताने.